बारावीचं वर्ष. बारावीचं वर्ष हे एक असं वर्ष असतं जे आपलं भविष्य ठरवतं. प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात येणारं एक महत्त्वाचं टर्निंग पॉइंट असतं. काहींना ते उत्साही आणि प्रेरणादायक वाटतं, तर काहींना ते दबाव आणि चिंता निर्माण करणारं असतं. याच वर्षाच्या एका विद्यार्थ्याच्या आयुष्याच्या कथेवर प्रकाश टाकणारी एक कथा आहे. राहुल एक सामान्य कुटुंबातील शाळेतील विद्यार्थ्यांपैकी एक होता. त्याच्या कुटुंबाचा कोणताही मोठा इतिहास नाही, पण त्याचे वडील एक सामान्य सरकारी कर्मचारी होते आणि त्याची आई एका प्राथमिक शाळेत शिक्षिका होती. राहुलचं ध्येय खूप साधं होतं. तो बारावीच्या परीक्षेत चांगले गुण मिळवून आपल्या कुटुंबाचं नाव उज्ज्वल करणार होता. कधीही बारीक विचार करणारा, शांत आणि धैर्यवादी राहुल बारावीत गेल्या काही वर्षांपासून जास्तच गंभीर झाला होता. शाळेतील साथीदार, शिक्षक आणि कुटुंबीय त्याला नवी प्रेरणा देत होते. राहुलला थोडा जास्त कामाची आणि अभ्यासाची ताण आणि दबाव जाणवू लागला. दुसऱ्या विद्यार्थ्यांसारखा त्याचं फार लाड-लाडकी आणि हसणं-खिदळणं नाही. त्याला एक गोष्ट महत्त्वाची वाटायची, चांगले गुण मिळवणे. याच कारणामुळे त्याचं मानसिक आरोग्य ताणत होतं. एक दिवस त्याच्या मित्राने त्याला विचारलं, "राहुल, तुला काय वाटतं, हा दबाव तुझ्या भविष्याला मदत करेल का?" राहुल क्षणभर थांबला. त्याच्या मनात वादळ चालत होतं. त्याचं लक्ष फक्त पुस्तकी ज्ञानावर केंद्रित होतं आणि त्याला वाटलं की या अभ्यासामुळेच तो यशस्वी होईल. त्याच्या मनात गोंधळ होता. काही गोष्टी घडत होत्या ज्या त्याच्या नियंत्रणात नव्हत्या. जसं की त्याच्या शिक्षकांनी त्याला एक विषय जास्त शिकवण्यास सांगितलं होतं. त्याचा त्याला तितका अनुभव नव्हता. त्याच्या शाळेतील एक मित्र नेहमीच त्याला विचारायचा, "तू खूप अभ्यास करतोस, तरी तुला कधी थोडा वेळ घालवायला, इतरांच्या सोबत राहायला आवडेल का? मी अजूनही त्यांना मदत करू शकतो." राहुल त्याला हसत म्हणाला, "माझं फोकस फिलहाल फक्त अभ्यासावर आहे." शाळेची परीक्षा जवळ आली. आणि राहुलला असं वाटू लागलं की त्याचं ध्येय पूर्ण होईल. बारावीची परीक्षा म्हणजेच त्याचं सर्वस्व. एका शाळेतील कॅन्टीनमध्ये त्याचं मन विचार करीत राहिलं.
एका टेबलावर त्याचा मित्र समीर आणि सीमा बसले होते. समीर आणि सीमा दोघेही राहुलसारखेच अभ्यास करणारे, पण ते दोघे खूपच मजेत असत. त्यांनी त्याला एक विचारलं, "राहुल, तुझ्या परीक्षा कशा जातायत?" राहुलने खूप विचार करून उत्तर दिलं, "माझ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. फक्त त्या मानसिक दबावामुळे थोडं गोंधळ होतं." समीर आणि सीमा हसले. "बरं आहे राहुल, पण यशाची एक गोष्ट आहे की चुकता चुकता शिकायला हवं आणि आनंद घेत शिकायला हवं. आयुष्य फक्त एका परीक्षेवर आधारित नाही." राहुल यावर जास्त काही बोलला नाही. त्याचं मन अजूनही त्या मानसिक दबावाखाली होतं. त्याच्या डोक्यात एक विचार होता, जन्मभर आपल्या कुटुंबाचं नाव मोठं करायचं. त्यासाठी या परीक्षेत सर्वोत्तम मार्क मिळवावं. अशा परिस्थितीत एक दिवस राहुलच्या आयुष्यात काहीतरी मोठं बदललं. त्याच्या घरच्या गॅलरीत त्याच्या आईच्या पाठिंब्याने एक पत्र आलं. त्यात लिहिलं होतं, "तुमचं तिसरं वर्ष मिळवणं आणि उत्तम धैर्य ठेवणं हे तुमचं अंतिम ध्येय असू शकतं. पण तुमच्या आत काही चुकत असल्यास तुम्ही स्वतःचा आवाज शोधला पाहिजे. कोणतेही काम केल्यावर जीवनात ताण होणारच, पण त्याला कशामुळे शरण जाणं तुमच्या हाती असतं." राहुल थोडा गोंधळात पडला. त्याच्या आईने लिहिलेल्या पत्राने त्याला एक नवीन दृष्टिकोन दिला. त्याला विचार सुचला की त्याला आयुष्यात यशाची परिभाषा केवळ त्याच्या कामामुळे असू नये, तर त्याच्या असलेल्या हसण्यात, कुटुंबाशी असलेल्या संबंधात असावा. तोच एक दिवस शाळेतील परीक्षेचा दिवस आला. राहुलने विचार केला की आजच तंत्रज्ञानाचं महत्त्व समजून घेत सगळ्या तयारीत एक नवा दृष्टिकोन ठेवायचा आहे आणि तो आपल्या मित्राच्या जवळ गेला. सर्वत्र आनंदाचं आणि आत्मविश्वासाचं वातावरण सुरू झालं. राहुलच्या मनाने तणावाची जाणीव कमी केली होती. त्याच्या माजी शिक्षकांनी सांगितले की नाव कमवण्यात तुमचं समर्पण सर्वात महत्त्वाचं आहे. अखेर बारावीच्या परीक्षा संपल्या. राहुलने तिथून शिकलेल्या गोष्टींवर पुनरावलोकन केलं आणि तो जाणवला की तेवढ्या मेहनतीनंतर जीवनाच्या कायद्यानुसार मनातील प्रगल्भतेला महत्त्व आहे. त्याचा आवडता गुण असावा तरी त्याचं मन अजून शुद्ध बनलेलं आहे. परीक्षेचे निकाल जाहीर झाले आणि राहुलचे नशीब चमकले.
त्याच्या प्रयत्नांची एक ठळक छाप म्हणून त्याला विद्यार्थ्यांसाठी एक प्रेरणा बनवायचं ठरवलं. राहुलच्या मनात एक भावना होती, ताण घेतल्याने किंवा फोकस ठेवल्यानेच सर्व काही साध्य होत नाही, परंतु त्यासाठी आनंदाच्या आणि समाधानाच्या सोबतीनं काम करणं गरजेचं आहे. बारावीचं वर्ष त्याला फक्त अभ्यास आणि परिश्रम शिकवणारा नव्हता, तर त्याने जीवनातील खऱ्या अर्थाचा शोध घेतला होता.